Tasgaon नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीस प्रभाग क्रमांक बारामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र गटाचा प्रचार. प्रभाग क्रमांक बारामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र गटाच्या प्रचाराला आज गती मिळाली. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सौ वासंती बाळासाहेब सावंत, नगरसेवक पदाचे उमेदवार उषाताई कांबळे तसेच काँग्रेसचे अधिकृत नगरसेवक पदाचे उमेदवार माजी पोलीस निरीक्षक पोपट नारायण साळुंखे यांनी संयुक्तपणे प्रचारात सहभाग घेतला. शिवाजीनगर परिसरातील प्रचारादरम्यान तिघांनीही माध्यमांशी संवाद साधला. नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ सावंत यांनी शिवाजीनगरमधील प्रलंबित प्रश्नांवर विशेष लक्ष देऊन जलदगतीने काम करण्याची ग्वाही दिली. उषाताई कांबळे यांनी निवडून आल्यावर जनतेचे कोणतेही प्रश्न प्राधान्याने सोडवू अशी भूमिका स्पष्ट केली. तसेच शिवाजीनगरचे सुपुत्र माजी पोलीस उपनिरीक्षक आणि नगरसेवक पदाचे उमेदवार पोपट साळुंखे यांनी सिटी सर्वे ओढ्यावरील खराब झालेला पूल, रस्त्याची समस्या तसेच मळे भागातील लाईटच्या अडचणींवर विशेष लक्ष देण्याचे आश्वासन दिले. खासदार विशालदादा पाटील आणि आमदार रोहितदादा पाटील यांच्या मदतीने शिवाजीनगरच्या सर्वांगीण विकासाला गती देण्याचा निर्धार यावेळी त्यांनी व्यक्त केला. प्रतिनिधी अनिल साळुंखे.
नमस्कार, मी वासंती बाळासाहेब सावंत नगराध्यक्ष पदासाठी उभी आहे. आता मी साठ प्रभाग बारामध्ये प्रचार करत आहे. उषाताई उषाताई कांबळे, पोपट साळुंके यांच्याबरोबर प्रचार चालू आहे. रोहित दादांनी मला संधी दिली. यांच्या समस्या मी आता जाणून घेत आहे. त्यासाठी मी रोहित दादांच्या माध्यमातून निधी त्यांना आणून देईन. यासाठी तुमचे मला सहकार, सर्वांचे सहकार्य हवे. धन्यवाद.
निवडणूक दोन हजार पंचवीस यामध्ये वार्ड क्रमांक बारामधून मला मा लोकप्रिय आमदार माननीय रोहितदादा आमदार व सांगली जिल्ह्याचे खासदार विशालदादा पाटील यांनी मला प्रभाग बारामधून उमेदवारी दिली, त्याबद्दल त्यांचा मी आभारी आहे. माझ्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे काँग्रेसचे नगराध्यक्ष प पदासाठी सौ वासंती बाळासाहेब सावंत व उषाताई कांबळे ह्या नगरसेवक उभे आहेत व नगरसेवक पदासाठी सौ उषाताई कांबळे या उभे आहेत. आमच्या शिवाजीनगर गावामध्ये रस्त्याचा प्रॉब्लेम आहे, पाणी कमी येतं आहे त्याचा प्रॉब्लेम आहे, तर कापूरवड्यावरील जो ब्रिजचं काम झालेलं नाही तो प्रॉब्लेम आहे, शाळेची इमारत, मुलांना खेळायचं मैदान, या ज्या समस्या आहेत ह्या समस्या मला मी गावचा रहिवासी असल्यामुळे त्याला मला माहिती आहे. मी पोलीस खात्यामध्ये पोलीस अधिकारी म्हणून सेवानिवृत्त झाला असून चौतीस वर्ष प्रशासनात काम केलेलं आहे. मला पुन्हा एकदा प्रशासनासोबत काम करण्याची परवानगी मिळ मिळावी, संधी मिळावी याकरता मी ज्या माझ्या प्रभाग बारामधील जनतेला आवाहन करत आहे की मला माझ्यासोबत असलेले नगराध्यक्ष वासंती बाळासाहेब सावंत व नगरसेवक पदासाठी असलेल्या उषाताई कांबळे यांना भरघोस मताने निवडून द्या. तसेच तुतारी व दोन तुतारी व हात याला हातावर हातावर मशीनवर बटन दाबून भरघोस मताने विजयी करा व मला लोकांची सेवा करण्याची संधी द्या, ही माझी नम्र विनंती आहे.
आज वासंती बाळासो सावंत च्या स्थानिक भागातील प्रभाग क्रमांक बारामधील उषाताई कांबळे आणि माजी पोलीस निरीक्षक पोपटदादा साळुंके हे या ठिकाणी उमेदवार आहेत आणि आम्ही त्यांच्याही पाठीशी मोठ्या प्रमाणात उभा राहणार आहे. त्यांनी सुद्धा आमच्या गावाचे विकास मोठ्या प्रमाणात करावा ही आमची विनंती आहे. त्यांनी सुद्धा ह्या तिघ तिघाही उमेदवारांनी आमच्या गावाला पूर्णपणे साथ दिलेली आहे आणि आम्ही त्यांना अशीच भरघोस साथ देणार आहे. आणि जे आमची सगळ्या गावाची जनता आहे, आम्ही पूर्ण त्यांच्या मागं आहो. आम्ही एकजुटीनं त्यांचं काम करणार आहे, एवढंच बोलतो. धन्यवाद.